Good afternoon, good afternoon all of you. चला, माझा आवाज येतोय सगळ्यांना? माझा आवाज येतोय सगळ्यांना? चला सुरू करूयात आता. थोडा लाईटचा आणि वायफायचा प्रॉब्लेम होता, झाला आता एक. चला चला, तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपला चौथा दिवस आहे. माझा आवाज येतोय? कमेंट करून सांगा. माझा आवाज येतोय का? कमेंट करून सांगा. येतोय? चला, आवाज येतोय? कमेंट करून सांगा फक्त. चला तर बघूयात. यामध्ये लेक्चरला सुरुवात करण्याआधी आपण रोजच आपल्या पुस्तकाबद्दल विद्यार्थ्यांना माहिती देत असतो, तोपर्यंत सगळे विद्यार्थी येतील. अत्यावश्यक इंग्रजी व्याकरण हे बुक प्रत्येकाकडे असणं का आवश्यक आहे? चला, तसेच ॲनालिसिस बुस्टरसुद्धा तुमच्याजवळ असणे आवश्यक आहे. चला, सध्या MPSC combine group BC या बॅचेसवर 30% डिस्काउंट चालू आहे, तर सरळ सेवा या बॅचेसवर 25% डिस्काउंट लागू आहे. तर या बॅचेसचा सगळ्या विद्यार्थ्यांनी फायदा घ्यावा. राज्यसेवा आणि कंबाईनच्या ज्या बॅचेस आहेत त्याच्यावर 30% डिस्काउंट चालू आहे आणि सरळ सेवेच्या ज्याही बॅचेस आहेत आपल्याकडे त्यांच्यावर सध्या 25% डिस्काउंट चालू आहे. तसेच ऑलरेडी आपण बॅचेसची फीस खूप कमी केलेली आहे विद्यार्थ्यांना अफोर्ड व्हावी म्हणून. ठीक आहे, चला चला, good afternoon all of you. चला, आता AC चालू कर ना, प्रॉब्लेम होईल का? हां हां, ओके. चला बघा, मग आपला रूल नंबर 10 आहे. रूल नंबर 10 काय म्हणतोय बघा, सगळ्यांनी तो व्यवस्थित नियम वाचा म्हणजे तुमच्या लक्षात येईल, कारण हा इम्पॉर्टंट रूल आहे. जर तुम्ही SSC, CDS, Banking ची तयारी करत असाल, तसंच राज्यसेवेला पण एक पर्याय विचारला होता, या नियमावर विचारला होता, लक्षात घ्या. तर रूल काय आहे ते बघूयात आपण. चलो, तो रूल काय आहे? चला, जय हिंद दीपक सर. चला, रूल काय बघा, टू मच नंतर नेहमी नाऊनचा वापर केला जातो. तो रूल काय म्हणतोय बघा, टू मच नंतर नेहमी नाऊनचा वापर केला जातो. या उलट मच टू नंतर नेहमी ॲडजेक्टिव्हचा वापर केला जातो. आता लक्षात घ्या, टू मच आणि मच टू दोघांचा अर्थ सारखाच आहे. टू मच नंतर एक नेहमी लक्षात ठेवायचं, टू मच नंतर काय येणार? नाऊन येणार.
आणि मच टू असेल, मच टू असेल तर त्याच्यानंतर काय येणार? ॲडजेक्टिव्ह येणार. हे विसरता कामा नये मित्रांनो. दोघांचा अर्थ सारखाच आहे. टू मचचा आणि मच टूचा अर्थ दोघांचा सारखाच आहे. चला चला, गुड आफ्टरनून. आता याच्यात बघा, हे लक्षात आलं का? टू मच नंतर काय येणार? नाऊन येणार. आणि मच टू नंतर काय येणार? ॲडजेक्टिव्ह येणार. क्लिअर? चलो नेक्स्ट. हां, आता इथं बघा, I have too much difficulty. आता टू मच नंतर मी काय बोललो तुम्हाला? तिथे नाऊन येणार. डिफिकल्टी काय? नाऊन आहे. ज्या शब्दाला शेवटी TY असतो तो नाऊन असतो, लक्षात घ्या. ठीक आहे. It is much too difficult. Difficult हा काय? ॲडजेक्टिव्ह आहे. मच टू नंतर काय येणार? ॲडजेक्टिव्ह येणार, लक्षात घ्या. हा नियम समजून घ्या. हा किती लोकांना माहीत होता? कमेंट करून सांगा मला. हा रूल किती लोकांना माहीत होता? कमेंट करून सांगा मला. चला, कोण कोण आहे? अमृता मॅडम, हां, good afternoon. Pawan, good afternoon. Arun Thackeray, good afternoon. चला सगळ्यांना good afternoon, good afternoon all of you. चला, हा रूल मला सांगा, किती लोकांना हा रूल माहीत होता? टू मच आणि मच टूचा रूल किती लोकांना माहीत होता? जर माहीत असेल तर येस सांगा, जर माहीत नसेल तर नो सांगा. आणि जो नवीन नवीन रूल आपण घेणार आहोत ते रूलची एक स्पेशल लिस्ट तुम्ही बनवायची की हा आपल्या लिस्टमध्ये नव्हता. ठीक आहे, बघा बरं. चला राजेश, चला, किती लोकांना हा रूल माहीत होता? आवाज येतोय माझा सगळ्यांना? माझा आवाज येतो आहे सगळ्यांना? येस. हां, कोणाला माहीत नव्हता? I don't know म्हणा, येस I know म्हणा. ठीक आहे. चला, ज्यांना माहीत नव्हता त्यांनी एक स्पेशल एक रूल्सची लिस्ट बनवायची, माहीत नसलेले रूल त्याच्यात टाकायचे, म्हणजे एक प्लस होईल आपलं, बरोबर. चला, काही लोकांना माहीत होता, काहींना माहीत नव्हता. ठीक आहे, चला ठीक आहे, बघूयात मग पुढे. हां, when she went for walk Maya couldn't take off her because it was much too windy. आता हा विंडी काय आहे? हा ॲडजेक्टिव्ह आहे. मग मच टू आणि टू मच, टू मच असेल तर आपण नाऊन घेतो. ठीक आहे, चला. हां, हो का? चला अरुण, thank you. चला पुढे. The concept became much too clear to me after my tutor showed me the diagram. आता बघा, मच टू आहे, मच टू नंतर काय येतो? ॲडजेक्टिव्ह येतो. क्लिअर ॲडजेक्टिव्ह आहे का? विंडी ॲडजेक्टिव्ह आहे का? येस. पुढे, Her failure in life is much too painful for me. आता इथे बघा, पेनफुल हा काय ॲडजेक्टिव्ह आहे आणि ॲडजेक्टिव्हच्या आधी काय येतो? मच टू येतो, लक्षात घ्या. पुढे, there is evidence that too much technology can lead to a loss of child. Technology हा काय आहे? नाऊन आहे आणि नाऊनच्या आधी काय येतो? टू मच येतो, लक्षात घ्या. नाऊनच्या आधी काय येतो? टू मच येतो. डन. येस. आता इथं बघा काय सांगितलं होतं, आपला रूल काय होता? आपला रूल काय होता? बरोबर झालं आहे का बघा बरं, आपला रूल काय होता हे सगळं समजून घ्या. येस गणेश, सगळं समजून घ्या, या गोष्टी या तुम्हाला कळायला पाहिजेत. ठीक आहे, ठीक आहे, हां येस. आता याच्यावर एरर बघा, चला पटपट पटपट शोधा. काही ठिकाणी काय असतील? एरर्स अँड सेंटेन्स इम्प्रूव्हमेंट असतील. कुठे एरर असेल, कुठे हे असेल. सांगा आता आपला रूल काय म्हणतोय? टू मच नंतर काय यायला पाहिजे? नाऊन यायला पाहिजे. मच टू नंतर काय यायला पाहिजे? ॲडजेक्टिव्ह यायला पाहिजे. हा फॉर्म्युला फिक्स लक्षात ठेवा. ठीक आहे, सांगा मग आता याच्यात कुठे मिस्टेक आहे? मिस्टेक कुठे आहे सांगा. हां, thank you Ganesh. चला इथे मिस्टेक कुठे सांगा, इथे कुठे मिस्टेक आहे, एरर कुठे आहे यामध्ये? When she went for walk, Maya couldn't take off her scarf because it was too much windy. आता विंडी काय आहे? ॲडजेक्टिव्ह आहे, बरोबर आहे. आणि ॲडजेक्टिव्ह सोबत काय येतो? मच टू येतो. कुठे मिस्टेक आहे सांगा. मग एमध्येच मिस्टेक आहे ना. टू मच विंडीच्या ऐवजी काय पाहिजे? मच टू पाहिजे. काय पाहिजे? मच टू पाहिजे, लक्षात घ्या. ठीक आहे, चला पटपट पटपट. हां येस येस येस. एकाचही ते म्हणजे काही रूल्स असे आहेत की त्याच्यावर आयोगाने प्रश्न विचारला नाही आहे, पण पुढे विचारण्याची दाट शक्यता आहे, लक्षात घ्या. हा एक पर्याय कुठेतरी आयोगाने राज्यसेवेमध्ये विचारला होता. ठीक आहे, डेफिनेटली आता रिसेंट विचारला आहे 23मध्ये, लक्षात आलं. मग हे पुढचं बघा, चला सोडवा. The concept became too much clear to me after my tutor showed me the diagram. आता सांगा इथे काय पाहिजे? येस, आता इथे बघा टू मच क्लिअर पाहिजे का मच टू क्लिअर पाहिजे? असं पाहिजे. मिस्टेक कुठे आहे? Too much clear to me का मच टू क्लिअर पाहिजे? मच टू पाहिजे. झालं? चला सगळ्यांनी लक्ष द्या व्यवस्थित.
Yes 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 yes. चलो next. Her failure in life is too much painful for me. Too much painful, painful हा काय आहे? पेनफुल हा ॲडजेक्टिव्ह आहे. ज्या शब्दाला FUL लागतो तो ॲडजेक्टिव्ह असतो, लक्षात घ्या. मग काय आलं पाहिजे? टू मच पाहिजे का मच टू पाहिजे? मच टू पाहिजे, लक्षात घ्या. मच टू पेनफुल कुठे आहे? Is too much का मच टू? इथे काय पाहिजे? मच टू पाहिजे. इथे मिस्टेक आहे. चलो चलो, येस, चलो. There is evidence that much too technology. Technology हा काय आहे? विषयाचं नाव आहे, पण तो नाऊन असतो. नाऊनच्या आधी काय येतो? टू मच येतो. काय येतो? टू मच येतो. मग इथं मच टू आणि टू मच काय यायला पाहिजे? टू मच यायला पाहिजे. Can lead to a loss of child development opportunities. मग मिस्टेक कुठे सांगा? मिस्टेक कुठे आहे सांगा? कुठे मिस्टेक आहे सांगा याच्यात. मिस्टेक या वाक्यात कुठे आहे? There is evidence that much too, much टूच्या ऐवजी टू मच पाहिजे. ठीक आहे. राज्यसेवा बॅचवर आहे गणेश आहे, जाऊन चेक. पुढे आता याच्यावर आयोगाचा क्वेश्चन नव्हता, ठीक आहे, पण पुढे येऊ शकतो 100%. जे रूल्स मी घेतले त्याच्या भोवतीच आयोग असतो, लक्षात घ्या. त्याच्यामुळे ते 140 रूल्स सगळ्यांचे तोंडपाठ झाले पाहिजेत. आता पुढचा नियम काय म्हणतोय बघा, काही नाउन्स नेहमी सिंग्युलर एकवचनीच असतात. म्हणजे इंग्लिश व्याकरणमध्ये काही नाऊन अशी आहेत, रूल कितवा आहे तो? रूल नंबर 11 आहे. काही नाउन्स अशी आहेत ती काय असतात? नेहमी सिंग्युलरच असतात. सिंग्युलर म्हटलं म्हणजे कोणता क्रायटेरिया तिथे लागू होतो, लक्षात घ्या. ते सिंग्युलर का असतात सांगा बरं? वाय सिंग्युलर? ते सिंग्युलर का असतात सांगा? ते सिंग्युलर का असतात सांगा? ते सिंग्युलर का असतात? काय रिझन येईल याचं? ते सिंग्युलर का असतात याचं काय रिझन येईल सांगा बरं? याचं काय रिझन येईल? ते सिंग्युलर का असतात? ते सिंग्युलर का असतात? नंतर आपण शब्द बघू. ते सिंग्युलर का असतात सांगा? येस, एकतर ते काय असतील, एकतर ते लक्षात घ्या, एकतर ते ॲबस्ट्रॅक्ट असतील, एकतर ते ॲबस्ट्रॅक्ट असतील, एकतर ते मटेरियल असतील, ठीक आहे, किंवा या दोघांचं कॉम्बिनेशन मिळून ते काय असतील? अनकाउंटेबल नाऊन असतील. काय असतील? अनकाउंटेबल नाऊन असतील.
म्हणून ते काय असतात? सिंग्युलर असतात. काय असतील ते? सिंग्युलर असतात. आता लिस्ट बघा. Yes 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 yes. मग अरुण, तुम्ही इकडे बघा. एकतर ते काय अबस्ट्रॅक्ट नाऊन असतील. अबस्ट्रॅक्ट नाऊन म्हणजे काय? ज्या नाऊनला आपण पाहू शकत नाही, ज्या नाऊनला आपण स्पर्श करू शकत नाहीत, परंतु ते अस्तित्वात आहे, अशा क्वालिटी, स्टेट आणि ॲक्शनला आपण अबस्ट्रॅक्ट नाऊन म्हणतो. लक्षात घ्या. ठीक आहे. मटेरियल नाऊन म्हणजे काय? एका गोष्टीतून दुसरी गोष्ट तयार केली जात असेल, त्याला आपण मटेरियल नाऊन म्हणतो. लक्षात घ्या. ठीक आहे. अबस्ट्रॅक्ट नाऊन आणि मटेरियल नाऊन हे काय असतात? अनकाउंटेबल नाऊन असतात. त्याचं आपण अनेक वचन करू शकत नाहीत. ते नेहमी काय असतात? ते नेहमी काय असतात? लक्षात घ्या, ते नेहमी एकवचनीच असतात. त्यांना जर अनेक वचनी बनवायचं असेल तर आपण काय करतो? फॉर एक्झाम्पल बघा, आता इथे तुम्हाला जर मी दिलं असं, आता हा आयरन आहे. ठीक आहे. त्यांचा अर्थ बदलतो, त्यावेळेस ते कॉमन नाऊन होतात, त्यावेळेस ते अबस्ट्रॅक्ट नाऊन किंवा मटेरियल नाऊन राहत नाही. आयरन म्हटलं आपण आणि इथं आपण म्हटलं आयरन्स, काय अर्थ होतो? हे आयरन्स म्हणजे लोखंड. ठीक आहे. आणि हे आयरन्स म्हणजे काय? लोखंडी जाळ्या किंवा हातकडी वगैरे असं आपण म्हणतो. ठीक आहे. त्यांचा अर्थ लगेच बदलतो, तो कॉमन नाऊन होतो. तो काय होतो? कॉमन नाऊन होतो. लक्षात घ्या, तो काय होतो? कॉमन नाऊन होतो. क्लिअर? आता यामध्ये बघा, हे जे सिंग्युलर नाउन्स आहेत त्यांची लिस्ट बघा किती मोठी आहे. <clears throat> Advice. आता आणखी गोष्ट, ज्या शब्दाच्या शेवटी CE असतो तो नाऊन असतो, ज्या शब्दाच्या शेवटी SE असतो तो व्हर्ब असतो. हे फिक्स लक्षात ठेवा. ज्या शब्दाच्या शेवटी CE असतो तो काय असतो? तो नाऊन असतो. आणि ज्या शब्दाच्या शेवटी SE असतो तो काय असतो? व्हर्ब असतो. क्लिअर? त्या ॲडवाईस शब्दावरून मला लक्षात आलं. ठीक आहे, क्लिअर? चलो, हां, आता पुढे बघा, मग याच्यात पुढे बघा. येस, शब्द बघा आता. शब्द कोणते कोणते? Advice, furniture, information, news, bread, apparatus, debris, pencil, chalk, equipment, food, grass, grocery, maintenance, money, music, research, weather, breakage, baggage, luggage, paper, damage, poetry, prose, work, business, scenery, confectionery. Confectionery म्हणजे मिठाई. तर लक्षात घ्या, एकतर तुम्हाला हे काय दिसतील, एकतर मटेरियल नाऊन दिसतील किंवा अबस्ट्रॅक्ट नाऊन दिसतील. लक्षात घ्या. ठीक आहे. आता यामध्ये कोणाला काही डाऊट आहे का मित्रांनो? यामध्ये कोणाला काही? येस येस येस, हां, येस अरुण, आपण सगळं क्लिअर करूया. डोंट वरी, मी तुमच्यासाठी सहाय्य येते. लक्षात घ्या, आपण सगळं क्लिअर करूया. चला बघा मग.
कळलं सगळ्यांना? ही नाउन्स बघा, ही काय आहेत? नाउन्स. आता यांचं वैशिष्ट्य काय आहे माहिती आहे का तुम्हाला? यांचं वैशिष्ट्य काय आहे की ही जी नाउन्स आहेत ही नेहमी सिंग्युलर असतात, म्हणजे यांचं प्लुरल केलं जात नाही. याच्या बाबतीत काही क्रायटेरिया आहेत. काय क्रायटेरिया आहेत पुढे बघूयात. ठीक आहे, बघा नोट म्हणजे क्रायटेरिया काय, या नामाच्या आधी ए एन या आर्टिकलचा वापर केला जात नाही. या नाऊनच्या आधी ए एन आर्टिकलचा वापर केला जात नाही, कारण ते 1 2 3 मध्ये आपण मोजू शकत नाही. मोजणाऱ्या नामांच्या आधी आपण उच्चारानुसार ए एन आर्टिकलचा वापर करतो. आता काही विद्यार्थ्यांना लगेच प्रश्न पडतो, तर ते सिंग्युलर आहेत मग आपण ए एन का घेऊ शकत नाही? बरोबर आहे तुमचं म्हणणं. ते जरी सिंग्युलर असले तरी त्यांना आपण संख्येत म्हणजे डिजिटमध्ये मोजू शकत नाही. म्हणजे कसं 1 2 3 4 5 6 अशा अंकामध्ये आपण त्यांना मोजू शकत नाहीत, म्हणून ते काय असतात? अनकाउंटेबल असतात. लक्षात घ्या. हां, त्यांना मोजण्यासाठी एक विशिष्ट मापाची वगैरे गरज असते, लिटर, मीटर, किलोमीटर, किलोग्रॅम वगैरे, ते वेगळं मटेरियल नाऊनच्या बाबतीत. ठीक आहे. दुसरा क्रायटेरिया काय म्हणतोय, या नामानंतर S ES IS प्रत्यय जोडला जात नाही, म्हणजेच त्यांना अनेकवचनी केलं जात नाही. आलं का लक्षात? हे लक्षात घ्या. म्हणजे यापैकी तुम्हाला काही ऑप्शन दिसलं परीक्षेमध्ये तर ते मिस्टेक आहे. लक्षात. म्हणजे या नामांच्या आधी ए एन आर्टिकल जरी वापरलं ते चूक असेल. पुढे का, जर ही नामे सब्जेक्ट रूपात येत असतील तर त्यांच्यासोबत क्रियापद नेहमी सिंग्युलर एकवचनी रूपातच वापरले जातात. सब्जेक्ट म्हणून येत असतील तर, सब्जेक्ट म्हणून येत असतील तर यांच्या पुढे कोणतं क्रियापद येईल? Is, has, was, does, किंवा आपण त्याला असं म्हणू शकतो गोज, म्हणजे ज्याला ES प्रत्यय लागतो असा. ठीक आहे, ॲपियर्स असं. हे काय आहेत सगळी? ही सगळी काय आहेत? ही सगळे सिंग्युलर व्हर्ब्स आहेत. काय आहेत? ही सगळे सिंग्युलर व्हर्ब्स आहेत. यांच्यासोबत काय येणार? नेहमी सिंग्युलर व्हर्ब्स येणार. Clear? Yes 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 S ES IS. Syed नुसतं येस नाही बरं का. जसं व्हर्बला S ES IS लागतो तसंच नाऊनला सुद्धा S ES IS लागतो बरं का, लक्षात घ्या. ठीक आहे. आता इथं बघा तुम्ही, बेबी, बरोबर? बेबी हा काय नाऊन आहे. याला अनेक वचनी करायचं असेल तुम्ही कसं लावाल? बेबीज असंच म्हणा. ठीक आहे ना. काय लागला? IES लागला, बरोबर आहे. आता बॉय, बॉयला तुम्ही फक्त S लावाल इथे. आलं का लक्षात? हे लक्षात घ्या. S ES IS जसा व्हर्बला लागतो तसा नाऊनला देखील लागतो अनेक वचनी करण्यासाठी. ज्यावेळेस आपण व्हर्बला S ES IS लागतो तो सिंग्युलर असतो. या उलट जेव्हा आपण नाऊनला S ES IS प्रत्यय लावतो तेव्हा तो प्लुरल असतो. हा फरक लक्षात घ्या माझ्या मित्रांनो. ठीक आहे ना. ठीक आहे. काही डाऊट आहे? काही डाऊट आहे का कोणाला? काही डाऊट्स आहेत का?
काही डाऊट्स आहेत कोणाला? येस, काही डाऊट आहेत का? येस, चला हा रूल क्लिअर झाला. चला बघूयात मग. The scenery of Kashmir is very beautiful. The scenery of Kashmir is very beautiful. आता याच्यामध्ये बघा कोणता शब्द आहे? सिनरी आहे. आता हा जो मूळ शब्द आहे म्हणजे त्याला नैसर्गिक दृश्य आपण म्हणतो. सिनरी लिहिताना आपण असाच लिहितो, त्याला आपण सिनरीज असं करणार नाही, अ सिनरी असं लिहिणार नाही, किंवा त्याला सिनरी रीज आर असं लिहिणार नाही. म्हणजे आता हे बरोबर आहे, हे रॉंग आहे, हे रॉंग आहे, हे रॉंग आहे. लक्षात आलं? म्हणजे प्रत्येकाला हाच नियम लागू होतो, प्रत्येकाला हाच नियम लागू होतो, लक्षात घ्या. म्हणजे त्याचं काय होणार नाही, त्याला एस एस प्रत्यय लागणार नाही. ठीक आहे. आता बघा, the scenery of Kashmir is very beautiful. आता बघा तिथे वर्ब पण काय आला? सिंग्युलर आला. ह्या गोष्टी पण लक्षात घ्या. त्याला एस एस लागणार नाही, कुठे आर्टिकल लागणार नाही, बरं का, कुठे आर्टिकल लागणार नाही याची खबरदारी घ्या. ठीक आहे. हां, येस. मग याच्यात बघा, the scenery of Kashmir is very beautiful झालं. पुढे your information is true, या वाक्याचा सब्जेक्ट आहे इन्फॉर्मेशन, बरोबर. Your information, information हा पण काय आहे? अबस्ट्रॅक्ट नाऊन आहे, तो एकवचनीच आहे. आपण इन्फॉर्मेशन्स असं म्हणू शकत नाही किंवा आर असं म्हणू शकत नाही, लक्षात घ्या, किंवा ॲन इन्फॉर्मेशन असं म्हणू शकत नाही. क्लिअर? The information आपण यूजनुसार वापरू शकतो. ठीक आहे, इथं लक्षात द्या. पुढचं, the furniture of my house is very old. वाक्याचा सब्जेक्ट आहे the furniture, बरोबर आहे, तो सिंग्युलर आहे म्हणून इथे सिंग्युलर व्हर्ब आला आहे. एक नेहमी लक्षात घ्या, फर्निचर हा शब्द प्रचंड वेळेस विचारला गेला आहे आयोगाकडून. फर्निचर हा असाच येणार. ठीक आहे, याला आपण असं लिहू शकत नाही, फर्निचर्स असं लिहू शकत नाही, अ फर्निचर असं लिहू शकत नाही. ठीक आहे, the furnitures असं देखील लिहू शकत नाही.